भारत सरकार व नीती आयोग मान्यताप्राप्त संस्था सिद्धियो वेल्फेअर फाउंडेशनतर्फे फागणेत शंभरहून अधिक महिलांना मशीन वाटपासह रोजगार उपलब्ध. याबाबत अधिकृत अशी की धुळे तालुक्यातील फागणे या ठिकाणी भारत सरकार व नीती आयोग मान्यताप्राप्त संस्था असून या संस्थेच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी समाजहित उपक्रम राबविले जातात, ज्यात प्रामुख्याने महिलांना एक रोजगाराची संधी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येत असते. त्या अगोदर महिलांना या ठिकाणी रोजगार उपलब्ध करण्यासाठी मशीन, शिलाई मशीनचे वाटप करण्यात येते. तदनंतर या ठिकाणी काही दिवसानंतर या ठिकाणी रोजगार देखील उपलब्ध करून देण्यात येत असतो. संपूर्ण राज्यात, महाराष्ट्र राज्यभरात सदर सिद्धियो वेल्फेअर फाउंडेशन हे कार्य करीत असून विविध जिल्ह्यांमध्ये सदर उपक्रम राबविण्यात येत आहे. दहा हजारहून अधिक महिलांना या ठिकाणी शिलाई मशीन वाटपासह रोजगार देखील उपलब्ध होणार आहे. त्यातलाच एक भाग म्हणून आज दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी दहा वाजता धुळे तालुक्यातील फागणे या ठिकाणी सदर महिलांना, शंभरहून अधिक महिलांना या ठिकाणी शिलाई मशीन वाटपासह रोजगार संधी उपलब्ध करून देण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला या ठिकाणी राजमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे प्रतिमा पूजन करून, दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. तर भारत सरकार व नीती आयोग मान्यताप्राप्त सिद्धियो वेल्फेअर फाउंडेशन यांच्या वतीने महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी भव्य शिलाई मशीन वाटप व रोजगार निर्मिती कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहेत. त्यातलाच एक भाग म्हणून आज फागण्यामध्ये सदर शंभरहून अधिक महिलांना शिलाई मशीन वाटप करण्यात आले. त्यांना घरबसल्या रोजगाराची संधी देखील उपलब्ध करून देण्यात आली आहे. महिला आर्थिक सक्षमीकरणासाठी हा उपक्रम अत्यंत उपयुक्त ठरत असून कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी या ठिकाणी फाउंडेशनचे पदाधिकारी पदाधिकारी आनंद शेवाडे, योगेश पाटील, पंकज ऐरे, भारती शेवाडे, नूतन निकम, अश्विनी पाटील, रुपाली पाटील, छाया पाटील, प्रतिभा पाटील, दीपिका चौधरी, दीपाली पाटील, शुभांगी माडी तसेच ग्रामस्थ पदाधिकारी, माजी उपसरपंच सपना पाटील, सामाजिक कार्यकर्ते जगदीश पाटील यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर प्रसंगी या ठिकाणी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर स्थानिक ग्रामस्थांनी या उपक्रमाचे स्वागत करत महिलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी अशा उपक्रमांची गरज असल्याचे या ठिकाणी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
आज तमाम महिलांना, ताईमाईंना सक्षम करण्यासाठी फाउंडेशनने खूप मोठा पाऊल उचललेला आहे किंवा मोठं कार्य हाती घेतलेलं आहे. तमाम ताईमाई यांना फाउंडेशनच्या दोन योजनांचा लाभ मिळायला सुरुवात झालेली आहे. पहिली योजना आहे फाउंडेशनची पन्नास टक्के अनुदान या तत्वावरती शिलाई मशीन वाटप. बऱ्याच ठिकाणी आम्ही मिटिंगा घेत असतो, बऱ्याच ठिकाणी आम्हाला चांगले किंवा वाईट किंवा चित्र विचित्र असे अनुभव येतात. बऱ्याच ठिकाणी शंका घेतल्या जातात, पन्नास टक्के अनुदान मग असं कुठे वस का, बुडाई घेत असत्या पैसा भरो नाही, किंवा जी ताईमाई गावात मिटिंग घेत असेल किंवा जबाबदारी घेत असेल मग तू जबाबदारी लिशी का, त्याचे नाही देणार तू पैसा दिशी का, असे अनेक प्रश्न विचारले जातात. विचारलेच पाहिजे. ज्या ठिकाणी आर्थिक व्यवहाराचा विषय येतो ना, ज्या ठिकाणी पैसा खिशातून काढावा लागतो ना, तिथं आपण नक्कीच शंका घेतली पाहिजे, त्यात वादच नाही. म्हणून अशा अनेक शंकांना, अडचणींना सामोरे जात जात फाउंडेशनचा हा प्रवास अखंड सुरू आहे, सुरू होता, सुरू आहे आणि अविरत सुरू राहणार आहे. का आहे. त्याचप्रमाणे हे कार्य फक्त शहादापुरतं किंवा नंदुरबार जिल्ह्यापुरतं मर्यादित राहिलेलं नाहीये. हे कार्य जळगाव जिल्ह्यातील धरणगाव परिसरात देखील खूप मोठ्या प्रमाणात याचं जाळं पसरलेलं आहे. तमाम ताईमाईंना तिकडे देखील शिलाई मशीन भेटलेले आहेत, वाटप झालेले आहे. आणि दुसरी जी योजना आहे फाउंडेशनची ती म्हणजे ज्या ज्या ताईमाईने फाउंडेशनकडून मशीन घेतलेलं आहे त्या त्या ताईमाईला घरी बसल्या त्या शिलाई मशीनच्या आधारावरती रोजगार उपलब्ध करून देणे. या दोघी योजना प्रामुख्याने फाउंडेशन यांच्या विचाराने, संकल्पनेतून सुरू होते, सुरू आहे आणि सुरूच असणार. आमच्या तमाम ज्या काही प्रतिनिधी आहेत, ज्या माझ्या फाउंडेशनच्या लेकी आणि माझ्या बहिणी आहेत, यांची मेहनत ही खूप कौतुकास्पद आहे. त्यांनी केलेले कार्य हे खूप उल्लेखनीय आहे, कौतुक करण्यासारखं आहे. त्याचप्रमाणे तुमच्या गावात देखील काही महिन्यापूर्वी मी बाळापूर येथे आलो होतो. मला बोलावण्यात आलं होतं फाउंडेशनला, त्या ठिकाणी कॉल आला होता. मी पूर्ण फाउंडेशनच्या टीम सोबत आलो होतो. तिथे मीटिंग वगैरे पण झाली. मग आपल्याच गावाच्या काही ताईमाई आल्या होत्या, त्यांच्यापैकीच सपना मॅडम देखील आल्या होत्या. मग मीटिंग सगळी झाली, सगळी तिथे चर्चा झाली, काय काय फाउंडेशनचं उद्दिष्ट काय आहे, कशा पद्धतीने कार्यप्रणाली आहे, कशी ही कार्यव्यवस्था आहे, याच्यावर चर्चा झाली. आणि जेव्हा मी तिथं परत जायला निघालो, घरी जायला निघालो, त्यावेळेला सपना मॅडमांनी मला विचारलं की सर, आमच्या पण गावात तुम्ही मीटिंग घेणार का?
विचारलं त्यांना तुमचं गाव कोणतं आहे, ते म्हटले की फागणे. तर मला पहिले माहित नव्हतं की बाळापूर आणि फागणं वेगवेगळं आहे, मी त्याला पण फागणं समजत होतो. मग त्यांना म्हटलं ठीक आहे, नो प्रॉब्लेम, तुमच्या गावात पण मीटिंग घेऊ. मग त्यांनी नंबर वगैरे घेतले. मग काही एक दोन दोन चार दिवसांनी त्यांनी तुमच्यासोबत चर्चा केली असेल, घरी चर्चा केली असेल, कारण घरी त्या आहोंना पण सांगणं गरजेचं आहे ना. आधी परमिशन कोणी दिली पाहिजे? हा, नाश्ता वगैरे सांगितलाय का? कुठे गेले? हा हा मागवलाय. एनर्जी थोडी डाऊन व्हायला लागली का ते पण लगेच देण्यात येईल, काळजी करू नका. म्हणजे एनर्जी वाढावी म्हणून सांगतोय. हा, मग मॅडमांना पण जगदीश सरांची खूप छान साथ लाभली. सरांनी देखील आमच्यासोबत फोनवरती कम्युनिकेशन केलं, कसं आहे काय त्यांना जाणून घ्यायची त्यांना पण उत्सुकता होती. पण मला कौतुकास्पद सांगावं असं वाटतं, या ठिकाणी माझ्या तमाम फाउंडेशनच्या ज्या काही प्रतिनिधी जमलेल्या आहेत त्यांच्यातीलच आता एक सपना मॅडम देखील आहेत. तर मी माझ्या प्रतिनिधींना पण या ठिकाणी व्यासपीठावरती सांगू इच्छितो की सपना मॅडम या आपल्या फाउंडेशनच्या टीम मधील अशा पहिल्या व्यक्ती आहेत ज्यांनी माझ्यावर किंवा फाउंडेशनवरती शंका घेतली नाही. त्यांनी सरळ मला विश्वासाने सांगितलं की सर, आम्ही फॉर्म तुम्हाला फॉर्म देते, मी तुम्हाला काय मशीनची सगळे जे काही आहे योजनेचे फॉर्म भरून देते, एवढ्या एवढ्या ताईमाईंना मशीन पाहिजे आहेत, तुम्ही फक्त या फॉर्म भरा आणि पटापट मशीन कधी देतात ते बोला. नाहीतर बऱ्याच ठिकाणी आम्हाला पहिले ते आमचे प्रतिनिधीच विचारतात, भेटेल की नाही, दिशात का नाही, का पैशात होतं ना बऱ्याच ठिकाणी. साहजिक आहे, शेवटी पैसा आहे, खिशातून पैसा काढणं म्हणजे काय सोपं नसतं, बरोबर ना. मग त्या सपना मॅडमांच्याच विश्वासाला आज त्या विश्वासाची पावती किंवा विश्वासाची पूर्ती म्हणजेच आजचा हा शिलाई मशीन वाटप कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि याच कार्यक्रमात मॅडमांना मी काहीतरी सोळा की सतरा तारीख बोललो होतो, पण त्या सतरा तारखेला अजून वेगळ्या ठिकाणी कार्यक्रम असल्यामुळे मग ती तारीख अजून पुढे सरकली. मग मॅडमांना अजून आनंद झाला, अरे वा अजून छान, अकरालाच वाटा. त्यांचा देखील उत्साह खूप छान वाटला मला. मॅडम बऱ्याचदा बोलले पर्सनली की माझी इच्छा आहे की माझ्या गावातील ताईमाईंना, त्या महिलांना माझ्याकडून काही ना काही रोजगार दिला गेला पाहिजे. म्हणून त्यांनी आवर्जून या कामाला खूप सिरियसली घेतलं, मनावर घेतलं. फक्त विचारायचं किंवा सोडून द्यायचं अशा पद्धतीने त्यांनी काही त्यांचा व्यवहार मला दिसला नाही, वाटला नाही.
कधीही त्यांना कॉल केला असेल ते अवेलेबल असतात. त्यांनी कुठलंही काम सांगितलं असेल फाउंडेशनचं, कुठलीही माहिती विचारली असेल तर ती ताबडतोब त्यांनी मला दिलेली आहे. आणि आज मला देखील खूप आनंद आहे की त्यांच्यावर विश्वास ठेवून ज्या काही ताईमाईंनी फॉर्म भरले त्यांना आज शिलाई मशीन मिळणार आहे. याच्या पुढे देखील माझी इच्छा आहे की आपल्या फागणे परिसरात अधिकाधिक जेवढ्या ताईमाईंना शक्य असेल त्यांनी त्या अनुदानाचं पन्नास टक्के अनुदान या तत्वावरती जी काही योजना सुरू आहे फाउंडेशनची, या योजनेचा लाभ घ्यावा. याच्यानंतर ज्या ज्या काही ताईमाई मशीन घेतील ना त्यांना घरी बसल्या रोजगाराची देखील एक संधी आपण उपलब्ध करून देत आहोत. म्हणून शक्य तेवढ्या जास्त ताईमाईंनी आता आपण तर मशीन घेणारच आहोत, अजून आपल्या आजूबाजू नातेवाईक परिसर कुठल्या गावातले इतर जिल्ह्यातले तालुक्यातले त्यांना पण कळवा. तर जळगाव आहे का तर तसं काय नाही, all India central government regist under central government registration आहे, केंद्र सरकारच्या देखरेखीखाली सगळं कामकाज चालतं, त्यामुळे कोणीही कुठूनही फॉर्म भरू शकतो, कुठल्याही तालुक्याचा जिल्ह्याचा किंवा राज्याचा व्यक्ती त्या योजनेचा लाभ घेऊ शकतो. म्हणून ज्यांना कोणाला वाटत असेल की आपल्याला तो लाभ मिळावा किंवा या योजनेचा लाभ आपल्याला घेता यावा तर त्यांनी देखील आपल्या परिसरातले असेल तर सपना मॅडम यांना संपर्क करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्या या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांनी देखील या कार्याची दखल घेतली, त्यांना देखील आम्ही जाऊन भेटलो, त्यांनी देखील वेळोवेळी आपल्या फाउंडेशनला ज्या काही ताईमाई जुडल्या आहेत त्यांच्यासाठी पिशवी बनवण्याचं कापड असो किंवा ते झुले बनवण्याचं कापड असो, आता रिसेंटली गेल्या आठवड्यात त्यांनी आता टोपी माहिती ना, ते आपले आजोबा घालतात ते टोपी, त्या टोपीचं पण काम त्यांनी आता देणं कबूल केलेलं आहे. म्हणजे असे भरपूर व्यापारी आहेत ज्यांनी आता फाउंडेशनला फाउंडेशनला जुळलेल्या ताईमाईंना कामांची आपल्याला एक चांगली ऑफर दिलेली आहे, कामं देणार आहेत. म्हणून अशा पद्धतीने हे सगळं समीकरण सुरू आहे. म्हणून शक जेवढं शक्य होईल तेवढं ताईमाईंना ते शिलाई मशीन पण घ्यायला सांगा. ज्या ताईमाईंना कामं नाही घ्यायचे त्यांनी फक्त मशीन घ्या, ज्या ताईमाईंना मशीन घेतल्यानंतर रोजगार पण पाहिजे त्यांनी रोजगारासाठी पण पुढे या. आणि जे काही फाउंडेशनचं हित आहे ते साध्य करण्यासाठी तुम्ही देखील दोन फाउंडेशन जर दोन पावलं पुढे आले तर तुम्ही देखील एक पाऊल पुढे आलं पाहिजे असं मला वाटतं. जी काही आपली चूक लक्षात आली, मला असं वाटतं की तुमच्यापर्यंत हे काम किंवा ही योजना ज्यांनी आणली अशा आपल्या तुमच्या सर्वांच्या लाडक्या आणि आमच्या फाउंडेशनच्या पण कर्तृत्ववान, कमी वेळेत खूप छान काम त्यांनी हाती घेतलंय, अशा सपना पाटील मॅडम यांचा सत्कार मी आपल्या फाउंडेशनच्या पदाधिकारी नूतन निकम मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी सपना मॅडमांचा सत्कार करावा.
रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे आणि ज्या घरातली महिला सक्षम होते तिला रोजगार मिळ मिळतो तर नक्कीच ते कुटुंब पुढे जाण्याशिवाय राहत नाही किंवा त्या किंवा त्यांना कोणी रेप रोखू शकत नाही. मी एक सिद्धियो फाउंडेशनचे आणि सपना पाटील, जगदीश पाटील यांचं खरंच मनापासून आभार मानेल की त्यांनी एक चांगलं पाऊल हे आपल्या फागणे गावात उचललं आहे आणि याचा फायदा नक्कीच येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे दिसून येईल. आणि जो सपना पाटील, जगदीश पाटील यांनी जो फाउंडेशनवर विश्वास दाखवला आहे तसाच विश्वास तुम्ही सगळ्यांनी दाखवून या जास्तीत जास्त आपल्या गावात रोजगार निर्मिती कशी करता येईल याच्यावर भर देणं गरजेचं आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि कंपनीचे विशेष फाउंडेशनचे विशेष आभार मानतो की ते फक्त शिलाई मशीन तुम्हाला अनुदानामध्ये उपलब्ध करून देत नाही आहेत की ते त्या त्यासोबत तुम्हाला एक रोजगार पण उपलब्ध करून करून देत आहेत. याचा विशेष मला सांगताना आनंद होतोय. मी त्यासाठी त्यांचं स खरंच मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
फाउंडेशनची पूर्ण टीम, आमचे Yogesh sir, Pankaj sir, Anand sir यांना मी मी आज घरून निघताना प्रवासात एकच विचार करत होते की मला आज काहीतरी सांगायचंय, काहीतरी सांगायचंय. आमचा हा कार्यक्रम बोरद येथे पण झाला. मी तिथे दोन शब्द बोलली पण खूप घाबरली, खूपच घाबरली. दोनच शब्द बोलले आणि बसली. सर ते पण मला बोलले. आमच्या मॅडम जेव्हा कॉलवर बोलता तेव्हा मॅडमांना मी सतत सांगत राहतो, मॅडम पाणी प्या आणि मग बोला. मी ह्यावेळेस विचार केला होता, मला ह्यावेळेस काहीतरी बोलायचंय, सरांनी कौतुक करावं असं मला बोलायचंय. आणि पहिली गोष्ट, आमच्या नूतन मॅडम, आमच्या नूतन मॅडमांनी आपल्या महिलांसाठी, म्हणजे आमच्या पूर्ण टीम, म्हणजे आमचे सर यांनी आपल्यासाठी घरी बसल्या काम करण्याची संधी दिली. आपल्याकडे बघा, शेतात जातो आपण, किती कमवतो. बाकीच्या महिला शेतात जाऊ शकता, बाकीच्या महिला घरी राहू शकता. घरी बसल्या महिलांसाठी काय पाहिजे? मग आपल्या आपल्याला घरी बसून काम करण्यासाठी आमची फाउंडेशन, आमची सिद्धियो वेल्फेअर फाउंडेशन आपल्यासाठी काम आणून देत आहे. परत आपण शिलाई, परत त्या आमच्या फाउंडेशनने शिलाई मशीन वाटप कार्यक्रम आज ठेवला आहे. याचा तुम्हाला खूप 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 आनंद आहे. इतका आनंद आहे की आम आमच्या फाउंडेशन मार्फत आम्ही महिलांना मशीनही देऊ शकतो आणि मशीनतर्फे कामच आल्यानंतर काम नाही करू शकत आपण. मशीन जरी घरी आलं ना तरी थोडंफार काम आपल्याला येऊ शकतं कुठं ना कुठं. येतं की नाही येतं? आपण मशीन घेतलंय ना सगळ्यांनी, मी पण घेतलंय बरं का, मला बी घेता घरी बसून काम करते मी, दहा वीस तरी करते घरात. माझी लहान लहान बाळं आहेत, मी त्यांच्यासाठी त्यांच्या खाऊपुरतं तरी करते, पण करते काम. म्हणून आपण सर्व महिलांनी सक्षम व्हायचं.
महिला सक्षम तर कुटुंब सक्षम, कुटुंब सक्षम तर समाज सक्षम. म्हणून आपण सक्षम बनायचं. मला कौतुक एकाच गोष्टीचं आहे, मी अशी महिला होती की मी एकदम घरी घरी घरातच राहायची, म्हणजे घरातून बाहेर कधीच निघालेली नव्हती. खरंच मी आभार मानते, म्हणजे thank you so much sir आणि मॅडम आणि माझी पूर्ण team, Anand sir, Pankaj sir, Yogesh sir, मी यांच्यामुळे आज इथं उभी आहे, तुमच्यासमोर दोन शब्द बोलू शकते. मला खरंच आज इतकं मन भरून येत आहे तुमच्यासमोर बोलताना की मी काय बोलू. माझ्या मनात इतका आनंद आहे की मी आज घराच्या बाहेर निघाली, मी कुठेतरी काहीतरी करते. खूपच माझ्या मनात आनंद आहे, मी शब्दात वर्णन करू शकत नाहीये, एवढा आनंद आहे. खरंच खरंच thank you, thank you sir, thank you madam.
सिद्धियो फाउंडेशनचे मी आभार व्यक्त करते. धन्यवाद. मला गावाचं नाव फर्स्ट टाइम ऐकलं, मला येत नाहीये. आम्ही बोरद गावची आहे, अं, नंदुरबार जिल्ह्यातली. आमच्या गावामध्ये तुमच्यासारखेच माझ्या महिलांना बी सगळ्यांना असेच प्रश्न पडतात. आम्ही कामाचे फॉर्म भरले, आम्हाला काम कधी भेटेल? तुमच्या मनात पण असा काही प्रश्न आहे का? आहे का? हो किंवा नाही उत्तर द्या. सगळ्यांनी भरलेत ना? हा, मग माझं एक लक्षात ठेवा, मी काय सांगते. आमचं फाउंडेशन एवढं मोठं आहे की आम्ही प्रत्येक घरात प्रत्येक महिलांना आमच्या फाउंडेशन कडून प्रत्येकाला काम देण्याचा प्रयत्न चालू आहे. आमचा जसा स्टॉक येतो आम्ही प्रत्येक गावामध्ये प्रत्येकांना माल देतो. आणि आमच्या मालाची पण तुम्ही काळजी घेतलं पाहिजे. हा, की असं नाहीये माल भेटला आम्हाला, आम्ही शिवला दिला, त्याची चौकशी करणं तुमचं काम आहे. कारण की एक पिशवी दोन रुपयाची जरी असली तरी आम्हाला ती पन्नास रुपयाला पडते. तुमच्यापर्यंत आणायला पेट्रोल लागतं, तुमच्यापर्यंत घरोघर दोरा, शिलाई मशीन, सगळं प्रत्येक गोष्ट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतो. आमचं कामही आम्हाला तसंच पाहिजे. आमच्या टीमने इतकं चांगलं काम केलंय. आमच्या बोरद गावामध्ये अशा दहा महिला आहेत की त्यांच्या मागे पुरुषांचा सहारा नाही किंवा आई वडिलांचा सहारा नाही. अशा महिलांना आम्ही आमच्याकडून, आमच्या फाउंडेशन कडून त्यांच्या मुलींचं शिक्षण सुद्धा, त्यांचं हॉस्पिटल सुद्धा आम्ही फ्री केलंय. आमच्या फाउंडेशन मध्ये जे कोणी आलंय ना, फक्त विश्वास ठेवून यायचं. कोणत्याही महिलांना काही प्रॉब्लेम आला तर आमच्या सपनाताईला कॉल करायचा, सपनाताई आम्हाला कॉल करतील. आमचा प्रत्येक गावात एकच प्रतिनिधी आहे. जसं तुमच्या गावात सपनाताई आहे तसं आमच्या गावात बोरद गावात मी आहे. तसं तुमच्या गावात काही प्रॉब्लेम आला तर आमच्या ताईला सांगा. आम्ही प्रत्येक निर्णय एक एक म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी बघतोय घरामधल्या, की कोणती महिला सक्षम आहे कोणती नाही आहे. आजकाल प्रत्येक महिला घराच्या बाहेर निघू शकत नाही, म्हणून आम्ही हे आमच्या फाउंडेशन.
खूप चांगलं काम घेतलंय हाती. मी आमच्या फाउंडेशनचे बी खूप आभारी आहे. आमचे योगेश सर, पंकज सर, आनंद सर आणि आमच्या निकुल मॅडम रात्रंदिवस यांच्यासारखे फोन चालू असतात. जेवताना फोन, झोपताना फोन, एक मिनिट शांतता राहत नाही आम्हाला. ताई आमची मशीन कधी, ताई काम कधी, ताई पिशव्या आल्या का नाही, प्रत्येक ठिकाणी हाच प्रश्न आम्हाला. आणि नाही आमच्या मुलांकडे बी लक्ष देत आहेत, नाही घरात पण लक्ष देत आहेत. पहिले आम्ही त्यांचा फोन घेतो, नाही त्या ताईला काय वाटेल उद्या यांनी फोन नाही घेतला आमचा, आम्हाला काम देणार नाही. ह्या फक्त खोटं बोलतात. आमचं फाउंडेशन खोटं नाही. विश्वास ठेवून आम्ही प्रत्येकाला काम देणार आहे. फक्त प्रत्येकाचा विश्वास आमच्यावर पाहिजे. तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम आला फक्त एक कॉल करा, आम्ही तुमच्यासाठी उभा आहे. आणि आम्ही जे मशीन वाटप करताय ना ते स्वतः घरी अं, काय म्हणतात सेटिंग करून घेऊ नका. ज्याला माहिती त्याच्याकडूनच करा. जे नवीन महिला आहेत त्यांनी घरी सेटिंग केली, खराब झालं, खराब होतात, मग आमच्यावर येतं की आ, तुमच्या मशीन खराब आहे. त्याच्यासाठी तुमच्या मशीन तुम्ही स्वतः हे करू नका. शंभर रुपये जातील तुमचे, तुमच्याकडे नसेल तर आम्ही पाठवून देऊ आमचा माणूस, पण त्या सुधारायला. आमचा मशीन एक नंबर आहे आणि खूप चांगलं काम चालू आहे आमच्या गावामध्ये. प्रत्येक महिला तीन तीन चार चार हजार रुपयाचं एक महिन्याचं काम करते घरी बसून. जे आहे ते सत्य मी सांगते. मग तुम्ही पण तसं फक्त विश्वास राहू द्या. थोडं लेट येईल तुमच्यापर्यंत, पण काम सगळ्यांना द्यायचंय आम्हाला, कारण आमच्या फाउंडेशनचं नाव आम्हाला खराब नाही करायचं आणि महिलांचा विश्वास महत्वाचा आहे आम्हाला. आम्ही त्यांचा विश्वास कधी तुटू देणार नाही. फक्त आमच्या फाउंडेशनवर विश्वास ठेवा. एवढं बोलून दोन शब्द संपवते.
आमच्या स्टेजच्या बॅकला दोन सर आहेत, त्यांचा नेहमी सत्कार राहून जातो. ऍक्च्युली धनगावमध्ये पण राहून गेलाय, त्याचा प्रस्ताव आज पूर्ण करायचा आहे मला. प्रतिभा मॅडम, पंकज सरांचा सत्कार करावा तुम्ही.